नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्जासाठी आता हे बँक खाते चालणार नाही. व्यवस्थितरित्या ऐकून घ्या मित्रांनो. पंधराशे रुपये प्रति महिना राज्य सरकारच्या माध्यमातून एका महिलांना दिलं जाणार आहे. जर तुम्ही चुकीचा बँक खातं जर जोडलात, चुकीची बँक जर तुम्ही निवडलात तर हे तुमचे पैसे काही येणार नाहीत. त्यासाठी व्यवस्थित लक्षपूर्वक हा व्हिडिओ ऐकून घ्या, त्यानंतरच तुम्ही अर्ज केला तर चालेल. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आली. या योजनेमध्ये आत्तापर्यंत काही लाभार्थी अर्ज केलेले आहेत आणि भरपूर असे लाभार्थी आत्तापर्यंत अर्ज केलेले नाही आहेत. जे लाभार्थी अर्ज केले असतील त्यांनीसुद्धा लक्षपूर्वक ऐका आणि जे लाभार्थी आत्तापर्यंत अर्ज केलेले नाही आहेत अशा लाभार्थ्यांनी पण काळजीपूर्वक ही माहिती सर्वप्रथम ऐकून घ्या. मित्रांनो, बँक खाते जोडण्याआधी आपले बँक खाते आधार लिंक आहे का हे पाहून घ्या, कारण हे सर्व पैसे डी बी टी अंतर्गत येत आहेत. भरपूर अशा महिलांचे जनधन खाते आहेत, ते खाते बंद पडलेले आहेत आणि तेच खाते आता काही महिला जोडलेले आहेत. मित्रांनो, ध्यानात ठेवा, तुमच्या कुटुंबातील एखादी महिला असेल किंवा तुम्ही स्वतः महिला असेल तर सर्वप्रथम तो जनधन खातं जे असेल त्याला आधार लिंक आहे का पाहून घ्या. जर जनधन खातं बंद पडलेलं असेल तर ते खाते जोड ओपन करून घ्या, म्हणजे परत ते खाते चालू करून घ्या. जर हे सर्व तुम्ही प्रक्रिया व्यवस्थितरित्या केला तरच तुमचे हे पैसे रेग्युलर प्रति महिना तुमच्या खात्यावरती येऊ शकते, अन्यथा हे पैसे येऊ शकणार नाही. यामध्ये जनधन खाते असेल, एस बी आयचे खाते असेल, भरपूर अशा महिलांची के वाय सीमुळे खाते बंद पडलेली आहेत, के वाय सीसुद्धा झालेली नाही आहे, त्यासाठी के वाय सी करून घ्या. तुम्हाला एकतीस ऑगस्टपर्यंत या योजनेमध्ये अर्ज करता येणार आहे. घाई गोंधळ करू नका, कोणत्याही ठिकाणी रांगा लावत बसण्याची गरज नाही. जे काही व्यक्ती तुमच्या गावामध्ये एखादा व्यक्ती येत असेल, पाचशे रुपये, सहाशे रुपये, हजार रुपये मागत असेल एका फॉर्मसाठी, तर त्यांना देऊ नका. तुम्ही अंगणवाडीकडून फ्रीमध्ये अर्ज करू शकता आणि तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून जो नारी शक्ती ॲप आहे त्यामधून सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. मित्रांनो, घाई गोंधळ करायचं नाही, व्यवस्थितरित्या सर्व माहिती तुम्ही सर्वप्रथम पाहून घ्या. अनेक लाभार्थी रेशन कार्ड लागत आहे, उत्पन्नाचा दाखला लागत आहे, त्यानंतर रहिवासी लागत आहे, म्हणून पैसे भरपूर असे देत आहेत कम्प्युटरवाल्यांना. सी एस सी सेंटर असेल, सेतू केंद्र असेल, आपले सरकार सेवा केंद्र असेल, त्या ठिकाणी पैसे खूप देत आहेत. इथं ध्यानात ठेवा, परत एकदा नीट लक्षपूर्वक ऐकून घ्या. जर तुमच्याकडं पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला या ठिकाणी उत्पन्नाची दाखलाची गरज नाही, म्हणजे उत्पन्न प्रमाणपत्र काढण्याची गरज नाही. जरी उत्पन्नाचा प्रमाणपत्र किंवा रेशन कार्ड जर तुमच्याकडं नसेल तर सेल्फ डिक्लेरेशन जो सर्टिफिकेट आहे तो तुम्हाला जोडायचा आहे. स्वयं घोषणापत्रक तुम्हाला दिल्याच्या नंतरसुद्धा तुमचं जे काही आहे त्यामध्ये तुम्ही पात्र होणार आहात. यामध्ये महिला अपात्र होणार नाहीत. या पद्धतीने राज्य सरकारच्या माध्यमातून वारंवार माहिती देण्यात येत आहे. नीट लक्षपूर्वक व्यवस्थितरित्या आपला फॉर्म सबमिट झालं पाहिजे. त्यासाठी जो व्यक्ती व्यवस्थित फॉर्म भरेल अशाच व्यक्तीकडून हा फॉर्म भरून घ्या. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचा म्हणजे हा जो व्हिडिओ घेतलेला आहे बँक खात्यासंदर्भात, बँक खाते जे आहेत चुकीचे बँक खाते जोडू नका. ज्या बँकेचे I F S C code आहे अशाच बँकेचे तुम्हाला खाते जोडायचे आहेत. मित्रांनो, काळजीपूर्वक तुम्ही सर्वप्रथम तुमचे बँक खाते आधार लिंक आहे का हे पाहून घ्या, नसेल तर तात्काळ करून घ्या. पोस्टामध्ये सुद्धा भरपूर महिलांचे खाते काढलेले आहेत, परंतु त्या पोस्टाच्या खात्याला आधार लिंक आहे का हे पाहून घ्या. डी बी टी अंतर्गत हे पैसे येणार आहेत. हे सर्व जास्तीत जास्त तुमच्या प्रत्येक मित्रापर्यंत शेअर करा, कारण एकतीस ऑगस्टला जरी जो तुम्ही अर्ज केलात तरीसुद्धा जुलै आणि ऑगस्टचे पैसे तुम्हाला एकदाच मिळणार आहेत. त्यासाठी आज उद्या अर्ज करायचा आहे, लवकरात लवकर अर्ज करून मोकळं व्हायचं आहे. कारण शेती आता सध्या शेतीचे सुद्धा कामं आलेले आहेत. या शेतीच्या कामं बुडवून तुम्ही तिथं त्या ठिकाणी रांगा लावून किंवा एखाद्या चुकीच्या ठिकाणी अर्ज भरून ते पैसे त्रुटीत पडण्यापेक्षा शेतीचे कामं करत करत तुमचे सर्व कामं करा. कारण सर्व जी काही वर्षभराची पुंजी आहे त्या शेतीतून निघणार आहे. पंधराशे रुपयामध्ये आपलं काय तेवढं भागणार नाही, परंतु त्या योजनेमध्ये पात्र बी व्हायचं आहे आणि शेतीचे कामंसुद्धा तुम्हाला कंप्लीट करायची आहेत. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.